हे आहे जालना शहरातील सिरसवाडी शिवारामध्ये गट नंबर एकशे बत्तीसमध्ये जवळपास ऐंशी हेक्टर म्हणजे दोनशे तीन एकर परिसरामध्ये महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त रसायन तंत्रज्ञान संस्था मुंबईचं मराठवाडा उपकेंद्र जालना येथे मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि ही ती जागा आहे ज्या जागेवर या रसायन तंत्रज्ञान संस्थेची भव्य वास्तू उभी राहणार आहे. ऐंशी एकर परिसरामध्ये हा संपूर्ण परिसर आहे आणि तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याही ते मुख्यमंत्रीच आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या उपकेंद्राचं भूमिपूजन या ठिकाणी झालं होतं आणि आता ही वास्तू या ठिकाणी साकारणार आहे. दरम्यान या ऐंशी हेक्टर परिसरामधून अवैध उत्खनन केल्याप्रकरणी जालना तहसीलदार छाया पवार यांनी I C T तंत्रज्ञान संस्थेचे प्राचार्य यांना अवैध उत्खनन प्रकरणी नऊ लाख साठ हजार सातशे पन्नास रुपये दंडाची नोटीस बजावली आहे.